नगरीतील या जमलेल्या सर्व बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. आता आचारसंहिता सुरू आहे आणि 10च्या पुढे बोलता येत नाही, तरी तुमचं दर्शन घ्यावं, तुम्हाला भेटावं म्हणून तुमच्या पालन नगरीपर्यंत आलो. तुम्हीही मला भेटण्यासाठी थांबला त्याबद्दल तुमचं मनापासून कौतुक. माननीय न्यायालयाचे आदेशाचं पालन करावं लागतं. तुम्ही समजून घेणारे समजून घ्या, मी तर कशालाच भेट नाही. आणि पुढच्या काळात बी भेटणार नाही. तुम्हाला आरक्षण दिल्याशिवाय मी जीव गेला तरी हटत नाही. पण माननीय न्यायालयाच्या आदेशाचा आपण सन्मान केला पाहिजे. जाऊ द्या, ह्यावेळेस उशीर झाला आणि तुमच्याचमुळे झाला. तुमच्या नियोजन करणाऱ्यांनी असं नियोजन केलं, 380 किलोमीटर फिरलो आम्ही, तरी पालन येईना. किती बाऱ्या बघितल्या ती 31च किलोमीटर दिसायचं आणि परत फिरून आलं की 23 दिसायचं. दिवसभरात हे आकडेच पाठ झालेत आमचे, 23 आणि 31. आता जवळजवळ आलो कुठेतरी परत 23 दाखिलं. कुंकड घातलं मध्ये नेऊन येणे वड्या नाल्यात आम्हाला मिळत नाही बाबा. पुन्हा 31 झालं ते, एकदा 37 दाखिलं. म्हणजे आता 11 झालं 2 घंट्यात. परत कुंकडतान गेलो, परत 31 वर आलं ते. असं करीत करीत आत्ताशी चालू 3:30 का 4 वाजले आता. नाही त्याची मला सवयच आहे समजा, मी पाठ परत कार्यक्रम घेतोच, मला कवा खाल्लं तरी पचत, काही अडचण नाही. आता तुमचं काय कौतुक करावं इतकं रात्री कळत नाही मला, कारण ही गावाची बैठक ही सभा नाही, तरी इतक्या रात्री तुम्ही जागे आहेत म्हणजे तुमच्या लेकराला आरक्षण दिल्याशिवाय मी सुद्धा हटत नाही, हे शब्द आहे. काय एक एक घंटा काय बोललं आणि 5 मिनिटात काय केलं, इशारा तुम्हाला समजला. 6 जूनला 6 करोड मराठ्यांची, 8 जूनला 6 करोड मराठ्यांची सभा नारायणगावात बीड जिल्ह्यात. 900 एकरवर एकाही मराठ्यांनी पालम तालुक्यातलं गैरहजर नाही राहायचं. प्रचंड ताकदीने इथं करायचं सगळं. बाकीची काळजी नका करू. मी तुमचा भाऊ म्हणून खंबीर आहे. तुमच्या पदरात आरक्षण टाकल्याशिवाय मी नाही हटत. किती आडवे येऊ द्या, सरकार आडवे येऊ द्या किंवा विरोधी पक्ष आडवे येऊ द्या, फक्त एकजूट फुटून देऊ नका. अशीच रातपाट करायची आणि एवढ्या वेळेस आपल्या लेकराला आरक्षण द्यायचं. सगळ्यांचा फायदा आहे याच्यात, याच्यात सगळ्यांचा फायदा आहे. शेतकरी मराठ्यांचा आहे, राजकारणी मराठ्यांचा आहे, नोकरदार मराठ्यांचा आहे. सगळ्याला केंद्रीय कॉलेज मिळणार आहेत, उच्च शिक्षण मिळणार आहे, सगळ्यांना नोकऱ्या लागणार आहेत, सगळ्यांच्या बढत्या सुद्धा होणार आहेत. हे गरजेचं आहे. आता आपल्या जोडीला त्या लोकसभेला नाही पण विधानसभेला मुस्लिम बांधव बी आणि दलित बांधव बी जर आरक्षण नाही दिलं आपल्या संग टक्कर आहे विधानसभेला, मैदानात मी सुद्धा असणार आहे. माझी एकच विनंती, आचारसंहितेचं पालन आपल्याला करावं लागणार आहे. मी आचारसंहितेला मानतो, कायद्याला सुद्धा मानतो. मान्य न्यायालयाच्या सगळ्या नियमाचं पालन करणं आपली सगळ्याची नागरिक म्हणून जबाबदारी. जाता जाता एवढंच सांगतो, मी कोणाला मतदान करा म्हणणार नाही, पण पाडणारला असं पाडा की 5 पिढ्या डोळ्यासमोर आल्या. आणि जाता जाता एक शब्द आहे आता तुम्हाला, आरक्षण मिळाल्यावर पालमला प्रचंड मोठी सभा घेऊ आपण विजयाची. आणि दुसरा एक शब्द आहे, जीव जरी गेला तरी तुमच्या लेकराला आरक्षण दिल्याशिवाय इंचही मागं हटणार नाही, शब्द आहे. आता माननीय आदर्श आचारसंहितेचं पालन करून तुम्हाला एवढं तरी सांगणं गरजेचं होतं, कारण तुम्ही जागलात, मीही लांबून आलो. मला आता इथून पुण्याच्या सभेत जायचं, सकाळी 9 वाजता पुण्याची सभा आहे, त्याच्यानंतर भोरची 11:30 वाजता भोरला आहे. तर रात्र कालची रात्र जागलेलो आम्ही, आजची रात्र जागलो, उद्याची सुद्धा रात्र जागायची. सलग 48 ते 72 घंटे जागायला लागलो. तुमच्या लेकरासाठी जीव गेला तरी हटत नाही, काळजी करू नका. आरक्षण भेटल्याशिवाय सुट्टी नाही.
एकजूट राहा, 8 जूनची नारायणगडची तयारी करा. मी खंबीर आहे, तुम्ही काहीच काळजी करू नका, काही अडचण येणार नाही. आल्या तर आपण लढून संघर्ष करून त्या मिळवू. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.